नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो 8:30 झाले सकाळचे आणि आपण चाललो आहे रत्नागिरीला. माझं खास असं काम नाही आहे, इकडे कविता आहे, कविताचं वर्कशॉप आहे रत्नागिरीला. कुठे जायचं आपल्याला?
गोगटे जोगळेकर.
म्हणजे कॉलेजला ड्रॉप करायचं आहे कविताला, तर कॉलेजला ड्रॉप करूया कविताला आणि नंतर आपलं असं खास काम नाही, फिशिंगचा थोडासा सामान घ्यायचा आहे, तर संतोषदादांच्या शॉपमध्ये जाऊया, तिकडून थोडंसं सामान घेऊया, काय नाही काय, म्हणजे हिला सोडूया तिकडे कॉलेजमध्ये. नंतर काय आपल्या रत्नागिरी टाईमपासच करूचो. फिशिंग सामान पण नाही आणलं, नाही तर तिकडे फिशिंग तरी केलेलो असतो, पण बेट बीट काय भेटत की नाही भेटत, उगाच तरी गळ्यातला टबार नको म्हणून काय घेऊन नाही आले. तर चला रत्नागिरीला जाऊन भेटू तिकडे. हे आलं राजापूर, हा जवाहर चौक आहे राजापूरचा. तर आपल्याला ना पावस मार्गे जायचं आहे, तर इकडून शॉर्टकट आहे थोडासा वरती रस्त्याला जायला. तर हा बघा इथला रस्ता बघा आता कसा आहे, म्हणजे सिटीतले रस्ते असे बघायला मिळतील, आम्ही काय एक्सपेक्ट करणार. हे बघा, अरे बाबा बाबा बाबा, लय खराब रस्तो मरणार. किती वाजतील साधारण?
काय माहित आता किती वाजता.
म्हणजे कविताचा टायमिंग फिक्स नाही, म्हणजे माका वाटतं रत्नागिरीत बसवायचा आहे संध्याकाळपर्यंत, असं विषय तर नाही ना? हां, माझं काम काय नाही, मी आता त्या संतोषदादाकडे जाणार, फिशिंगचं सामान घेणार, ते काही 10-15 मिनिटाचं काम माझं तिथलं.
तुम्ही तुमचं काम करा. मग तेच तेच तर काम आहे. टाइमपास करा, त्याच्याशी गप्पा मारा थोडं.
चल कॉल कर झालं की. चला तर मित्रांनो आपण आता कल्टी मारूया. आता रत्नागिरीत टाइमपासच करूच आपल्याक, आणि ह्या गल्ली गल्लीतून कुठून आलो ते पण समजत नाही आता.
तर मित्रांनो गाडीवरून डायरेक्ट रिक्षामध्ये. तर हा इकडे आपला युट्यूबर मित्र आहे रोमन बोरकर, ओळखत असाल आहे का? बरेच दिवस भेटूचो प्लॅन होतो पण नाही भेटलो होतो. आज बोललो टाइम आहे तर आधी एका भेटूया पहिला, बाकीची कामं नंतर. काय म्हणतास, कसोस?
एकदम मजेत. मग कसं चाललंय सर्व आता?
माझा मस्त चालला एकदम.
अचानक अचानक एकदम आलास तू इकडे. आम्ही कधीपासून प्लॅन करत होतो भेटायचो भेटायचो. साईराज पण येऊन गेलो होतो त्यावेळी, ह्यो बोललो होतो माझ की ये ये म्हणून, पण माझ काय तेवढं म्हणजे बहिणीचं लग्न वगैरे होतं त्यामुळे माझ येऊक नाही भेटला. पण आत्ता म्हणजे काय अचानक ह्यांना फोन केला आणि मी आलोय म्हणून, मग लाईव्ह लोकेशन टाक लगेचच्या लगेच. मग काय लाईव्ह लोकेशन टाकलं व्हॉट्सअपला आणि ह्यो आलो इकडे. भेटून जाम भारी वाटला. आपलोच मित्र एक युट्यूबर, म्हणजे फिशिंगचे व्हिडिओ जे माका व्हिडिओ आवडतात ना तेच व्हिडिओ बनवणार हो माझा मित्र तेजा गुरव आलो, जाम भारी वाटला. ते का सांगते आहे जाऊया जरा फिरून वगैरे येऊया, पण ते का वेळ नाही जरा थोडं बिझी आहे.
वेळ नाही माका जरा जावचा फिशिंगचा सामान घेऊ.
होय, तर धावती भेट होती आमची.
धावती भेट होती, धावती म्हणजे बरेच दिवस मी यायचो रे पण लक्षात नाही तुला, म्हणजे फोन लावायचा. आज बोललो आधी तुला भेटूया, बाकीची कामं नंतर.
बरोबर.
भारी वाटला जरा भेटू. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये असेल, तिकडे म्हणजे सबस्क्राईब करा पटापट पटापट.
Roman Borkar vlog.
Roman Borkar vlog. तर रोमनचे व्हिडिओ पण मी बघतो जाम. फिशिंग बिशिंगचे तर हमखास बघतो. बाटलीन मासे पकडूचेत माका, ते आता मी जाऊन बघतो, ह्याच्याकडनं थोडीशी ट्रिक वगैरे घेतो. कारण होय होय बाटलीन मासं पकडूचो ना व्हिडिओ माका वाटतं तुझंच पहिलं व्हायरल झालो असत, होय ना?
नक्कीच नक्कीच.
होय होय होय.
होय, एक 600Kच्या वर गेलो होतो तो व्हिडिओ.
हां
त्याच्यानंतर तू युट्यूबला काही व्हिडिओ म्हणजे खूप व्हिडिओ बघितला असशील.
हां, भरपूर व्हिडिओ आले. तुझी व्हिडिओ ना पहिली बघितली असेल, बाटलीन मासे पकडायची. हा रोमन, तेच.
त्याच्यानंतर आता खूप व्हिडिओ असतील.
तर मित्रांनो दोनदा ट्राय केले पण नाही मासं घुसलं. आता नक्की याच्याकडनं थोडीशी ॲडवाईस घेतोय थोडेसे <laughs> आणि नंतर मग जातोय खाडीत बाटलेन मासं पकडू. आता आपण जाऊया शॉपमध्ये. संतोष दादांना कॉल केला होता, संतोष दादा गेलेत मुंबईला, तर संतोष दादांचा मुलगा असेल तर त्यांच्याकडून सामान वगैरे घेऊया, नंतर बघूया मग. तोपर्यंत आपल्या मॅडमचं काम पण संपेल कदाचित. तर इकडे शॉप आहे दादांचं, इंडिया टॅकल हाऊस म्हणून. आपण दोनदा आलेलो, बऱ्याच दिवसानंतर परत आलोय. तर दादा नाही आहेत. वहिनी कशात?
तर हा इकडे उरुणाल आहे. तर बघूया आता आपल्याला काय काय घ्यायचं आहे ते नंतर सांगतो तुम्हाला. तर हे बघा एवढं सामान घेतलं. ॲक्च्युली घ्यायची नव्हती वेळ, अशीच घेतले. सफिना प्रो आहे ओकोमाची, नंतर दाखवेनच. आणि काही छोटं मोठं सामान घ्यायचं होतं, बाकी काय नव्हतं खास असं. जिग प्लेट घेतल्यात दोन, ह्याच्यामध्ये स्नॅप आहेत आणि हुक आहेत हे बघा. तर आपले अगोदरचे लूर आहेत ना, हुक सगळे गंजलेत, तर हुक घेतलेत. लाईन आहे ह्याच्यामध्ये, हे दोन जिगेड आहेत आणि रबर पण आपल्याकडे बरेच आहेत, तरी पण हे घेतलेत. हे एक व्हायब्रेटर आहे, असं घेतलंय. आणि आता स्टॉक बरंच अपडेट केलं आहे, मी आलो तेव्हा एवढं नव्हतं, तर आता बारीक सारीक गोष्टी पण सगळ्या मिळून जातील. हे इकडे रॉड आहेत, रेळ पण बऱ्याच आहेत हे बघा. म्हणजे खूप स्टॉक आता अपडेट केला आहे. बाकी लोकल गऱ्या वगैरे सर्व भेटतात. हा इकडे लाईनचा सेक्शन आहे सगळा, हा बघा. हा लूर सेक्शन आहे. इकडे खालती जिग प्लेट आहेत, हे हार्ड लूर आहेत वरती. तर हे समोर डीप डायव्हर आहेत मोठे मोठे, रबर शेड खूप आहेत हे बघा. खूप ऑप्शन्स अवेलेबल आहेत. तर नक्की भेट द्या रत्नागिरीमध्ये आलात तर. कॉन्टॅक्ट डिटेल्स डिस्क्रिप्शनमध्ये असतील किंवा नंबर असेल स्क्रीनवर शो होत. तर मित्रांनो उन्हातूनच भाटे बीच फिरायला आलोय, मरणाचा ऊन आहे. तर हा रत्नागिरीचा भाटे बीच, समुद्र किनारा मस्त वाटतंय एकदम, पण असं लांब लांब ना एकदम क्लीन दिसत नाही, धुरकट धुरकट वाटतंय. हे बघा इकडे पण. तर मंडळी कोण नाही आहे, दुपारी कोण येणार बीचवरती, संध्याकाळी गर्दी असते थोडीशी. पाणी बरंच खाली गेलंय आणि हवा पण आता कमी झाली, तर आता समुद्राकडे आपण गरवायला जाऊ शकतो परत. तर हवा बरीच कमी आहे इकडे. चला मित्रांनो 4:30 वाजलेत, भाटेचा नजारा संपला, आपण आता कल्टी मारूया.
थांबले तिथे.
ही मंडळी आमची यायला सांगते आणि अर्धा तास झाला मला मी कॉल केलेला की नाही तुला.
मी कॅन्टीन मध्ये नाही, मी कॅन्टीन. हो, पण मी तुम्हाला कॉल केला की तुम्ही या म्हणून. मग मी कॅन्टीन मध्ये थांबलेली.
होय थांब मेसेज दाखवतो आता मित्रांनो हिला.
मी तुम्हाला काय म्हटलं की कॉल करा म्हणून.
I will call you later असं काही ना काही मेसेज आलेले दोन.
नाही काही, ह्या माझा मोबाईल नाही घ्या.
शपथ बघ, टेक्स्ट बघ, चेक कर चेक कर चेक कर आणि तूच वाचून सांग.
अरे हो आहे, पण मी ओपन नाही केलं.
हो ना, काय आहे वाचून दाखव, वाचून दाखव, वाचून दाखव ना.
I will call you later, but मी नाही.
दोनदा आहे ना, दोनदा. मग मी गप बसलो, मी बोललो कामात असशील काहीतरी.
हा, 12 मिनिटं आधी नाही.
12 मिनटं वाट पाहिली ना तुझी, मला सॉरी बोला आणि चल. चला मित्रांनो 4:45 झालेत आणि आता घरी जाऊया. तर हा आपला कोस्टल रोड, पावस, गावखडी, पूर्णगड आणि राजापूर.
तर मित्रांनो ना आपण लागलो वेते बीचच्या रस्त्याला. तर वेते बीच बघून येऊया, कधी गेलो नाही आपण इकडे, तर बघूया आज वेते बीच कसा आहे. रस्ता चांगला असू दे फक्त. मित्रांनो ना संध्याकाळचा टाइम आहे, सगळी गोरवाच भेटतात, शेरडा पण भेटली इकडं. म्हैशी भेटतात, गुरं भेटतात सगळी. हे भारी आहे ना, घनदाट जंगल, अमेझॉनचं जंगल आलं. तर इकडे गाडी लावायला जागा आहे, इथपर्यंत गाडी येते आणि बीच इकडे आहे. बघूया कुठपर्यंत आहे तो. मला वाटतं ही खाडी आहे इकडे कडेला. तर पहिल्यांदा चालू आहे आपण पण. कडक आहे कडक, खतरनाक नजारा आहे समोरचा, जबरदस्त. ती झाडं बघा कसली वाटतायत, वाव. तर हा इकडे ना खाडीसारखा भाग आहे, पण खाडी नाही आहे इकडे. तर वरून व्हाळ वगैरे येत असणार. तर इकडे ना सुकतीला भारी वाटतं, भरतीला पाणी भरत असणार, त्याच्यानंतर मग बीच मोकळा राहत नसणार. आणि हा एवढाच बीच आहे इकडे. तर इथे पाणी आहे, इकडे क्रॉस करून जाता येणार नाही, भिजायला होईल, पाणी जास्त नसेल. आणि पलीकडचा हा बीच दिसतोय तुम्हाला, हा पूर्ण आंबोळगडपर्यंत गेला आहे बीच, एक कनेक्ट झाला आहे. तर मध्ये पण एक बीच लागतो कुठला तरी, नाव आता आठवत नाही. सूर्य बघा कुठपर्यंत गेलाय. रे इकडे मासे पकडले का बघून येऊया. तर ह्या काकांनी ना जाळं मारलंय, हे बघा कांडाळ. तर मासे सापडले का माहीत नाही. काय भेटतं गुंजी वगैरे काय भेटतं? हे इकडे आजोबा आहेत, आजोबांनी जाळं टाकलेलं.
आमच्याकडे चॅनलवाले बरंच होते.
होय, मी नाही इकडे येत.
हे बघ इकडे.
गुंजी आहेत गुंजी, आणि कोकरी आहे छोटी.
ही गुंजी, ही कोकर.
हां, कोकर आहे छोटी, गुंजी आहेत, पासा आहेत.
आमचं काय नाही रे, आम्ही टाइमपास जातो.
हां हां, ते पण आहे, मी पण जातो.
हां
आम्ही इकडे येत नाही पण तिकडे आंबोळगड वगैरे.
हां हां.
हां
नाही, पण आमच्या इकडे सगळे म्हणजे राजापूरपासून येतात.
हां हां, आम्ही पण राजापूरचा आहे, पण तिकडचा राजापूरच्या पुढचा आहे, विखारे गोटणे.
तू कुठला?
कसा वाटला बीच? भारी आहे ना?
सगळ्यात छान बीच हा.
हे कशामुळे वाटतंय माहिती आहे तुला?
सनसेट
सनसेट एक पहिली गोष्ट, आणि दुसरी गोष्ट लो टाईड आहे.
आणि लो टाईड आहे.
लो टाईड आहे म्हणून ना हा भाग सगळा मोकळा आहे, त्याच्यामुळे खूप खतरनाक वाटते. तुम्ही हाय टाईडला आलात ना तर पाणी पूर्ण वरपर्यंत असणार, तर तुम्हाला असा बीच मोकळा नाही भेटणार. आणि बरोबर परफेक्ट आपण ना टायमिंगला आलोय सनसेटच्या. पळा. तर मित्रांनो 6:30 झालेत. ॲक्च्युली इकडे येणारच नव्हतो, जाताना प्लॅन केलेला इकडे यायचं, पण लवकर आलो तर आपण इथे काहीतरी 5:30ला आलो. मग बोललो चला जाऊनच येऊया, नाहीतरी तर इकडे स्पेशल अशी फेरी नाही होत. आपण वेत्तेला फिशिंगला पण यायचा किती दिवस प्लॅन करतोय, पण नाही आलो अजून पण एकदा पण. कसं माहिती आहे, लोकल मंडळी पाहिजे तिथली, उगाच तरी आपण कुठेतरी जाण्यात अर्थ नसतो. तर पण बघू कधीतरी यायचा प्लॅन करू इकडे पण फिशिंगला, बघूया इकडे पण मासे लागतात काय. पण इथला स्पॉट खूपच भारी आहे, म्हणजे बीच जामच आवडला मला, जबरदस्त वाटतोय. तर संध्याकाळी फेरी मारलात ना खूपच भारी वाटेल. इकडे आजूबाजूला आलात ना नक्कीच एक व्हिजिट करा, मस्त बीच आहे एकदम. आणि बीचजवळ एकदम गाडी येते, त्याच्यामुळे टेन्शन नाही घ्यायचा. तर 6:30 झालेत, अजून आम्हाला जवळजवळ इथून पाऊण तास लागेल. आता कमी वेळ लागेल, पाऊण तास ते 1 तास लागेल घरी जायला. तर आत्ता पटापट आम्ही घरी चाललोय. हा व्हिडिओ इथेच एंड करूया आता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.